एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्त तर आम्ही पण छान आहे. तर मी आली आहे आता गावावरनं इकडं पुण्याला. तर रक्षाबंधनसाठी गेली होती गावाकडं. खूप एन्जॉय केला गावाकडं, कारण खूप दिवसानंतर गेली होती गावाकडं. असं जायला भेटत नाही लांब असल्यामुळं. ते काही कारण असलं, लग्न वगैरे, काही सण वगैरे असला तरच जायला भेटतं दिवाळीला. तर आता परत दिवाळीला जाणार आहे. तर खूप भारी वाटलं गावाकडनं आल्यावर, सगळ्यांना भेटून आली. तर लांब असल्यामुळं जास्त जाता नाही येत. तर मी आज सैलवेणी घातली आहे, लूज ब्राईड. तर कशी दिसत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज काही व्हिडिओ सोडत नाही आहे, कारण लाईव्हला गेली होती आणि एक शॉर्ट सोडला आहे. तर खूप दिवसापासून माझे मोठे व्हिडिओ येत नाही, तर मी जरा लक्ष देईन आता. सध्या इंस्टाग्रामवरती लक्ष दिलं, ते चॅनल ग्रो झालं आहे इंस्टाग्रामवरती चांगलं. दोन अकाउंट आहे माझे, तर खूप फॉलोअर वाढत आहे तिकडे आता. तर आता इकडे लक्ष देणार आहे, कारण यूट्यूबवरती पण लक्ष द्यावं लागेल. खूप रीच डाऊन झाली आहे यूट्यूबची पण, इम्प्रेशन्स कमी येत आहे त्यामुळं. तर आता यूट्यूबकडे जास्त लक्ष देणार आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडत असेल तर पूर्ण बघत जावा आणि लाईक शेअर करत जावा व्हिडिओला. तर thank you so much, खूप सपोर्ट केला आहे तुम्ही माझ्या चॅनलवरला. आणि इंस्टाग्रामवरती पण कोणी फॉलो असेल नसेल केलं तर फॉलो करा इंस्टाग्रामवरती. माधुरी AJ he ID आहे माझी. तर खूप फॉलोअर आहे तिकडे, 84,000 फॉलोअर आहे तिकडे खूप. आणि एका अकाउंटला पण 78.7K आहे. तर खूप चालू म्हणजे असं रीच कमी झालं होतं त्याची, पण आता चालू आहे चांगलं कंटिन्यू. मी 5-6 महिने तिकडं काम केलं, तर रेग्युलर आता चांगले फॉलोअर वाढत आहे तिकडं पण. आणि आता इकडे लक्ष देणार आहे यूट्यूबकडे. तर thank you so much. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर उद्या मी हेअर ऑइलिंगचा व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर नक्की बघा. तर आज एवढंच बोलून संपवते. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.